नमस्कार मंडळी.
नमस्कार.
या न्याहारी करायला आज आम्ही चौघ जण बी पा.
आज लवकर करू राहिलो म्हणून चौघ आहे.
हा, माय जरा अर्धी उन्हात आणि अर्धी सावलीत आली काय कोणी, इथं जागा आहे ना कमी आहे.
आता हे ऊन येऊ राहिलं ना.
आणि ऊन येऊ राहिला असं.
हा,
हा
तर सावलीत ये माझं.
हा, सावलीतच आहे मी.
आज काय काय जेवायला सांग बरं सोनूश मम्मी.
रात्रीची शेवग्याची शेंगाची भाजी उरली होती, मला ती कारणी लावून घेऊ आणि टमाट्याची चटणी केली पा.
शेंगदाणे टाकून केली कोण आज?
शेंगदाणे टाकून केली आज चुलीतले वांग.
मला कशी आवडती माहिती का? कांदा कापायचा, त्याच्यात मसाले, मिरची पावडर ते टाकायचं आणि नुसतीच टमाटे टाकायची.
आज ना सगळ्याला करायची होती म्हणून शेंगदाण्याचीच केली. आज लाईटच नव्हती आमची, तर तिकडं चुलीवर केली होती.
आणि ज्या सुक्या भाज्या राहत्या का त्याच्यात माझा फेवरेट मसाला आहे कांदा लसूण मसाला.
त्याला परवीन म्हणत असते.
पळवी आंबारी वगैरे ह्या ज्या नावाने येतो का तो लय भारी लागतो त्याच्यात.
हा,
त्याच्यात गरम मसाला चांगला नाही लागत. तर ते पुन्हा भरीत बी केलं.
चुलीत भाजून वांगे मस्त भरीत केलं, फिक्क फिक्क.
असं भरीत मायला आवडतं आहे ना मा तुला?
हा, मला आवडतं.
कस काय तसं टसटस बिया असलेलं.
हम्म, चांगलं बी निब्बर वांग्याचंच भरीत गोड लागतं.
हा
हा, तसं आवडतं मायला, मला माहिती आहे ना.
हा मग
बापरे.
हा, हे डोळावाशा भुकटा करून ठेवला होता मायनं, लय मोठा करेल काय कोण
हो बा.
हा किती मोठा केला.
हा सात आठ दहा.
आठ दहा दिवसापूर्वी करेल. तर मायलाच चांगला जमतो बरं का डोळ्यावाशे भुकटा, कारण तो नाही का असा आबडधोबड पाहिजे.
हम्म, लसूण हे घालून आपण दोघं.
सीताना जो करेल होता ना तिला लय बारीक केला तो मिरकुटावानी,
हा मग माझ देर म्हणे तू जमलाच नाही म्हणे ते भुकटा.
तर चव नाही लागत. आणि त्याला असा थोडा जळू देणं पडतो वीस टक्के, काळा काळा बी झाला पाहिजे तवा तो खमंग होतो.
हम्म, तो अगदी खमंग
त्याच्यामुळे तिखटपणा कमी होतो आणि मीठ जे आपण खातो ना त्याच्यापेक्षा थोडं शिल्लक टाकावं लागतं त्याच्यात.
बरोबर आहे, तिखट असल्यामुळं मिरच्या.
आणि मग वरून तेल घ्यायचं कच्चं, मग खायचा तो मग.
मग खायचंय बघा. मला सगळ्या भाज्या आहे पण मला तेच आवडतो, चवदार लागतो.
आणि ह्या चिऱ्या आज
आंबाच नव्हता, आज सकाळी सोनू पळत गेला आणि एक आंबा घेऊन आला, मग मी त्याच्या चिऱ्या करून ठेवल्या.
हे बारीक बारीक पीस करते कैरीचे, घासा परत खाता यावं म्हणून, पण असे लांब करायच्या, पातळ लांब.
हा तुमच्याकडून शिकून घेईन मग मी.
हम्म, तर असा मेनू आहे आज जेवाला. आणि कस काय झालं कोण जरशा माश्या जे आहे ना तर
हे दिवसात माश्याच
सोनूचे
जास्त झाल्या.
होत असत्या.
पप्पा
हा होत्या का?
हे दिवसात माश्या होत्या. हा मग
कधीपासून होते आद्या देव
उन्हाळ्या उन्हाळ्याच्या होत्या. पित्तर पाटा लोक राहते त्याला.
त्या पा.
हा, पितृपक्ष राहील ना तोपर्यंत ही खेड्यातल्या लोकांना बरोबर माहीत राहतं. तर याला कसंच कंट्रोल नाही करता येत. आता कंट्रोल करायचं म्हणलं त्या माशाला तर ते फिनाईल गिनाईल वापरते, मग त्या वासानं जेवण तरी जाईन का?
नाही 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 होत.
त्याला होतं शिकन्या पुसाची वेळेस टाकणं पडतं पाण्यात.
पण वास बी येतो ना त्याचा.
हा, वास येतो त्याचा.
टाकून पाहू आपण, पण मग ते डोकं गिकं दुखायला लागलं त्या वासाना तर.
टाकायचं ना. इतकं नाही दुखत मग.
हा, आम्ही दवाखान्यात गेलतो ना आत्ता, ते टाकेल होता, लय बेकार वास मारत होती.
लय वास होते हाय ना.
ती लय मग टाकला आणि एक थेंब टाकायचा.
फक्त आपलं जे काय आहे ना खायचे पदार्थ वगैरे झाकून झुकून ठेवायचा.
बस. आणि आता इथून पुढं आपण आंब्याचे रस करणार आहे ना, तर जास्तच माशा होणार
तर असं आहे.
जास्तच पडन.
आहे. आज अकरा वाजता जेवण चालले आमचे लवकर, सगळेजण जेवायला आहे. अजून दोन घास शिल्लक जाते,
आणि असा मेनू कधी असला ना तर माणूस एक घास याचा, एक त्याचा, एक त्याचा.
शिल्लक भाकर खातो.
आता तर माया आली, एक दोन आयटम घरात शिल्लकच राहते.
हम्म आता सकाळी त्या चपात्या केल्या आणि त्यांनी चुलीवर लगेच चपात्या बी चालू होत्या आणि खाली वांगे भाजणं बी चालू होते.
मा तुला दिसते ना पण त्यात आळ्या बिळ्या.
मी काढून देते त्याला, भाजून देते मी त्याला हे करते, काढून देते त्याला वरती साल.
नाही, मी नाही पाहिलं, येईन पाहिलं, मला नाही दिसत बरोबर. हा,
तर चला मग मंडळी, जेवायला या.
धन्यवाद,
धन्यवाद.
धन्यवाद, बाय.
बाय.